रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. शिक्षक एकजुटीचा.
नाशिक जिल्ह्यात जिल्हाभरातून हजारो शिक्षक ईदगाह मैदानावर एकवटले. ईदगाह मैदानातून त्र्यंबक नाका शालिमार मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा जाऊन धडकला. टीईटी सक्तीला शिक्षकांनी तीव्र विरोध दर्शवला. शिक्षण विभाग विश्वासात नसल्याची टीका यावेळी करण्यात आली. आपल्या विविध मागण्यांसाठी आणि प्रलंबित मागण्यांकडे शासनाकडून सातत्यानं दुर्लक्ष केलं जात असल्यामुळं शिक्षक आणि शिक्षकेतर संघटनांनी आज राज्यव्यापी संप पुकारला आहे. नाशिकमध्ये देखील प्राथमिक माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकडून संप पुकारण्यात आला. याचप्रमाणे टीईटी रद्द करावी ही प्रमुख मागणी करत घोषणाबाजी करत हा मोर्चा काढण्यात आला. ईदगाह मैदान जिल्हाधिकारी कार्यालय येथे आज शिक्षक आणि शिक्षकेतर संघटनांकडून जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात हजारोंच्या संख्येनं शिक्षक आणि शिक्षकेतर संघटनांचे कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोर्चेकऱ्यांकडून आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही देण्यात आलं.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 5 डिसेंबर 2025 रोजी आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्याला दिसतोच आहे की इथे आक्रोश किती चाललेला आहे शिक्षकांचा. आक्रोश कशासाठी का? तर म्हणे तुम्हाला टीईटी परीक्षा द्यावी लागेल. अरे बाबा हो, आम्ही निवड मंडळाच्या परीक्षा देऊन पास झालेलो आहोत, आम्ही मेरिटचे शिक्षक आहोत, तरी आम्हाला गेल्या 28 वर्षानंतर तुम्ही परत सांगतायत की तुम्ही परीक्षा द्या. हा अन्याय आहे. असा जर अन्याय होत असेल तर आमच्या सगळ्या संघटना कदापि सहन करणार नाहीत आणि म्हणूनच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचं हे आंदोलन होत आहे. आणि महाराष्ट्र शासनाला आमचा जाहीर इशारा आहे की इतर राज्यांमध्ये पुनर्विचार याचिका ही कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलेली आहे आणि या संदर्भात विचार करायला लावलेला आहे. पण महाराष्ट्र शासनाने अजून असं कोणतंही पाऊल उचललेलं नाहीये. जर महाराष्ट्र शासनाने याची दखल घेतली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याच्यापेक्षाही उग्र आंदोलन केले जातील. त्याच्यामध्ये आमरण उपोषणचा सुद्धा विषय असणार आहे. तरी महाराष्ट्र शासनाला आमची नम्र विनंती आहे की शिक्षकांना त्यांचं काम करू द्या. टीईटी सारखे अन्यायकारक जे काही नियम आहेत, जी परीक्षा आहे, ते आपण सर्व रद्द करावं, ही महाराष्ट्र शासनाला आमच्यातर्फे नम्र विनंती. फक्त हाच एक प्रश्न नाहीये, तर आम्हाला आमच्या गरिबांच्या शाळा या वाचवायच्या आहेत. 10च्या आतल्या शाळा तुम्ही बंद करतायत का म्हणून? जपान सारख्या देशामध्ये एका विद्यार्थ्यासाठी रेल्वे चालते, आपल्या महाराष्ट्रात 10 विद्यार्थ्यांसाठी शाळा बंद करताय. एकदम चुकीचा निर्णय आहे हा. आम्ही या निर्णयाला, हा निर्णय आम्ही कदापि लागू होऊ देणार नाही. त्यासाठी वेळ पडली तर रस्त्यावर आज जसे उतरलेलो आहोत तसे संपूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळेस आमरण उपोषण करायची सुद्धा आम्ही ताकद ठेवतो. सर्व शिक्षक संघटना समन्वय समितीचा, शिक्षक एकजुटीचा.